Welcome back to my YouTube channel. तुमचे सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे परिचारिकेचे ध्येय व उद्देश. ध्येय व उद्देश हे पाच मार्क्ससाठी पे कोश पेपरमध्ये विचारले जाते. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं परिचारिकेच्या अंगी असलेले गुण. मनोरुग्ण परिचारिका म्हणजे काय, परिचारिकेच्या परिचर्या म्हणजेच काय, म्हणजेच नर्स म्हणजे काय, आणि नंतर त्याच्यानंतर बघितलं आपण परिचारिकेच्या अंगी असणारे गुण, परिचारिका एक आदर्श परिचारिका ही कशी असावी. आता बघणार आहे आपण परिचारिकेचे उद्देश काय. आता परिचारिकेचे उद्देश कोणते कोणते, म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह ऑफ नर्स. सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला याच्या आधीचे याच्यानंतरचे जे काही व्हिडिओची नोटिफिकेशन मिळावी ते सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे. आणि व्हिडिओला भरपूर लाईक करत जा. ज्यावेळेस मी लाईक पाहते त्यावेळेस तुम्ही खूप कमी लाईक दिसतात. आणि व्हिडिओला शेअर पण करत जा. खरंच तुम्हाला ही व्हिडिओ जर माझे व्हिडिओ जर यूजफुल वाटत असेल, तुमच्या काही कामात पडत असतील माझे हँडरायटिंग नोट्स, तर चॅनलला सबस्क्राईब करत जा प्लीज. आपल्या Marathi nursing class, Bharati nursing class या चॅनलला भरपूर सपोर्ट करा. आणि तसे मी प्रत्येक म्हणजे N M, G N M, N M second year, N M first year, G N M second year, third year सगळ्या याच्यावरती नोट्स बनवते. जसे जसे मला नोट्स भेटतील तसे तसं मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करते. तसेच जर तुम्हाला पेपरविषयी जर माहिती काही हवी असेल तर समजा पेपर कसे लिहायचे, समजा एन एम फर्स्ट इयरचा पेपर, आता फर्स्ट इयरमध्ये म्हणजे आपल्याला नॉलेज खूप कमी असतं पेपरमध्ये, बोर्डाच्या बोर्डच्या पेपरचं, तर पेपर कशा पद्धतीने लिहितात, काय लिहितात, त्या याची जर माहिती तुम्हाला जर हवी असेल किंवा प पेपरचे डेमो जर तुम्हाला जर आपण एक सराव पेपर सराव टेस्ट घेऊया, त्याच्यामध्ये तुम्हाला मी भ संपूर्ण पेपर विश्लेषण करून दाखवणार. तर कमेंट करा जर पेपर सराव पेपरचा जर व्हिडिओ जर तुम्हाला लागत असेल तर कमेंट करा आणि त्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. तसेच सुरू करूया आपण व्हिडिओला. आपला टॉपिक काय तर मग परिचारिकेचे ध्येय व उद्देश. आता हा प हा जो टॉपिक आहे परिचारिकेच्या अंगी असलेले गुण आणि नेक्स्ट परिचारिकेचे ध्येय व उद्देश, हा एन एम फर्स्ट इयरला पण आहे आणि जे एन एम फर्स्ट इयरला आहे. वर्षाच्या स्टार्टिंगलाच हा हा क्वेश्चन आहे येतो. म्हणजे फर्स्ट इयरमध्येच तुम्हाला परिचारिकेच्या अंगी असणारे गुण हे जाणून घ्यावं लागते. एक आदर्श परिचारिका ती कशी असावी.
तर समाजातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राखणे. तर समाजातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राखणे हा पॉईंट. आरोग्य म्हणजेच आजार किंवा वंगत्व यापासून मुक्त असणे. आजार म्हणजेच आरोग्य म्हणजेच आजार किंवा वंग वंगत्व याच्यापासून मुक्त असणे किंवा नव्हे तर व्यक्तीला शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या ते स्वास्थ्य लाभणे यालाच आरोग्य असे म्हणतात. अशा तऱ्हेने जर समाजातील सर्व आरोग्य चांगले, अशा तऱ्हेने काय म्हणतात तिथं इथं तर अशा तऱ्हेने किंवा अशा प्रकारे जर समाजातील सर्व व्यक्तीचे आरोग्य हे चांगले असेल किंवा राखणे चांगले असेल तर परिचारिकेचे समाजातील सर्व व्यक्तीचे आरोग्य चांगले ठेवणे किंवा चांगले राखणे हे परिचारिकेचे मुख्य ध्येय असून ध्येय सफल करण्यासाठी, आता हे ध्येय सफल सफल करण्यासाठी तिला खालील काही मुद्दे म्हणजे पुढील काही मुद्द्याचे पालन करावे लागते. आता ध्येयप्राप्तीसाठी तिला काय करावे लागते तर उद्देश, खालील उद्देशाचं पालन करावे लागते. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट येतो आपला रोगाचा प्रतिबंध करणे. साथीच्या रोगापासून व्यक्तीचे संरक्षण करणे, धनुर्वात, घटसर्प, डांग्या खोकल्याविरुद्ध व्हॅक्सिनेशन देणे, क्षयरोग प्रतिबंधक म्हणून डी सी जी देणे, विषमज्वर विषमज्वर विरुद्ध लस देणे व प्रत्येक व्यक्तीला शारीरिक शारीरिक शरीरामध्ये रोग प्रतिकारशक्ती निर्माण करून रोगांपासून संरक्षण करणे. तर पहिला रोगाचा प्रतिबंध कशा प्रकारे करता केला जातो तर साथीच्या रोगापासून संरक्षण करणे आणि धनुर्वात, घटसर्प, डांग्या खोकल्या यांच्याविरुद्ध डांग्या खोकल्या वॅक्सिनेशन खोकल्याविरुद्ध वॅक्सिनेशन देणे, क्षयरोग प्रतिबंधकपासून डी सी जी लस देणे, विषमज्वर लस देणे, अशा प्रकारे अशा प्रकारची शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती निर्माण करून रोगापासून संरक्षण करणे. नेक्स्ट पॉईंट आहे जो काळजी घेणे व शुश्रूषा करणे. आजाराने आजाराने जर्जर असलेल्या रुग्णाचा आजार बरा होण्यासाठी त्यांची शुश्रूषा करणे. आता आजाराने जर्जर असलेले जे रुग्ण असतात त्यांच्या आजार आजार बरा करण्यासाठी होण्यासाठी त्यांची शुश्रूषा करणे, त्यांचा आजार हा लवकर बरा बरा होण्यासाठी त्यांची शुश्रूषा करणे. त्यांना आजारापासून मुक्त करणे, त्यांना आजारापासून मुक्त करणे. गरोदर स्त्रिया दवाखान्यात आल्यानंतर त्यांची योग्य पद्धतीने शुश्रूषा करणे. जर गरोदर स्त्रिया ही दवाखान्यामध्ये आल्यानंतर त्यांची पण सुद्धा योग्य परि योग्यरित्या शुश्रूषा करणे. शस्त्रक्रियेचा व वापर करून किंवा त्यांची सुटका करणे. आता गरज पडल्यास शस्त्रक्रियेचा पण वापर केला तरी चालेल किंवा त्यांची सुटका. नवजात नवजात बालकाची शुश्रूषा करणे, काळजी घेणे यामुळे आईचा बाळाचाही विपरीत परिणामापासून बचाव होतो. आता नवजा नवजात बालकाचा नवजात बालकाची शुश्रूषा करणे किंवा त्यांची काळजी घेणे. आता यांच्यापासून काय होते तर बाळाच्या आईचाही विपरीत परिणामापासून बचाव होतो. नेक्स्ट आहे रुग्णास विपरीत होऊ न देणे. आता रुग्णास विपरीत परिणाम होऊ न देणे म्हणजेच विपरीत परिणाम म्हणजे कॉम्प्लिकेशन होऊ न देणे. आता कोणतीही व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर त्यांची शुश्रूषा करताना त्याला दुसरा आजार होऊ न देणे किंवा झालेल्या आजारापासून त्याला त्याचे व्यंग निर्माण होऊ न देणे. आता कोणताही व्यक्ती असो तो, त्याच्यात भेभाव भेदभाव न करता त्याला को कुठल्या प्रकारचे कॉम्प्लिकेशन न होता त्यानंतर आल्या तो आपल्याकडे आल्यानंतर त्यांची योग्यरित्या शुश्रूषा करणे किंवा त्याला दुसरा आजार होऊ न देणे किंवा आजार असल्यास त्या आजाराचे त्याला व्यंगत्व निर्माण होऊ न देणे, म्हणजेच रुग्णांना विपरीत कॉम्प्लिश कॉम्प्लिकेशन होऊ न देणे. आता रुग्णाचे पुनर्वसन करणे. आता रुग्णाचे पुनर्वसन कशा पद्धतीने करता येते तर एखादा रुग्ण आजाराने किंवा काही कारणाने अपंगत्व झाल्यास, आता एखादा रुग्ण काय असते इथं आजाराने एखादा रुग्ण आजाराने किंवा काही कारणाने इतर कारणाने तो अपंग झाला असल्यास पुनर् पुनर्वसन आयुष्य जगण्यासाठी, आता पूर्ववत त्याने पूर्व आयुष्य हे जगण्यासाठी योग्य ती मदत करून व्यवसाय प्राप्त करून देणे. आपल्या परीने जेवढे होईल तेवढं त्याची मदत करून देणे व त्याला योग्य प्रमाणात व्यवसाय प्राप्त करून देणे म्हणजेच पुनर्वसन होय. संशोधन. नेक्स्ट पॉईंट आहे संशोधन. आता कोणत्याही व्यवसायामध्ये संशोधनामुळे व्यवसायाची प्रतिष्ठा वाढ वाढते. आता कोणतेही या ठिकाणी काय म्हटले जाते संशोधनामध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये संशोधनामुळे व्यवसायाची प्रतिष्ठा वाढते. उपाय शोधून काढता येतात, ज्ञान वाढ वाढविता येते, तसेच संशोधनामुळे मार्गदर्शन मिळते. आता कोणत्याही व्य कोणत्याही व्यवसायामध्ये संशोधनामुळे व्यवसायाची प्रतिष्ठा वाढते, त्यामुळे त्यांचं संशोधन संशोधन काढता येते आणि ज्ञानप्राप्ती त्याच्यामध्ये ज्ञान वाढवता येते. तसंच संशोधनामुळे मार्गदर्शनसुद्धा मिळते. जसं जसं आपण स रिसर्च करतो तसे तसे आपल्याला त्याच्यामधून मार्गदर्शन हे भेटत असते. तर तिने रुग्णाच्या वर्तनाचे सतत निरीक्षण करावे. आता परिचारिकेचा मुख्य उद्देश काय असतो तर तिने परिचारिके तिने रुग्णाच्या वर्तनाचे सतत निरीक्षण करावे. रुग्णाच्या मूडमधील बदल, जेवण घेतो का ना नाही घेत, रात्री झोपतो का नाही झोपत, वैयक्तिक स्वच्छतेकडे लक्ष देतो का, फिट्स आल्यानंतर फिट आल्यानंतर आले आल्या का तो आत्महत्याचा किंवा प किंवा पळून जाण्याचा प्रयत्न तर नाही करत, किंवा त्याला शारीरिक आजाराचे लक्षण दिसते का. आता याच्यामध्ये वर्तनाचे सतत निरीक्षण करणे म्हणजे कशा प्रकारे निरीक्षण करता येते.
त्याचे मूडमध मूड हे जाणून घेणं, मूडमधील बदल किंवा रात्री तो झोपतो का नाही झोपत, त्यांच्याकडे तो स्वच्छ स्वतःची वैयक्तिक स्वच्छताकडे लक्ष देतो का, फिट्स आल्यानंतर फिट आल्या का त्याला, किंवा आत्महत्येचा प्रयत्न तर नाही करत, किंवा आत्महत्येचा किंवा पळून जाण्याचा प्रयत्न तर नाही करत, किंवा त्याला शारीरिक किंवा आजाराचे लक्षण असे अशा प्रकारचे कोणतेही लक्षण त्याच्यामध्ये दिसते का, असे तिचे रुग्णाचे वर्तन सतत निरीक्षण कर कर करण्याचे असावे. तर अशा प्र तर या अशा सर्व गोष्टीकडे परिचारिकेचे बारीक लक्ष असल्यास पाहिजेत. अशा प्रकारचे परिचारिकेचे वरील आता अशा प्रकारचे परिचारि परिचारिकेचे वरीलप्रमाणे उद्देश स्पष्ट केलेले आपणास आढळतात. तसेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.